पाऊस जोरात पडला आणि मी निघालो आमच्या गावच्या धबधब्यावर. पाणीचा फोर्स भरपूर होता. हळूहळू हळू पुढे चाललो, दमलो मी. माझे मित्र पुढे गेले होते. चला, मी पण जातोय पुढे हळूहळू. मित्रांनो, हा धबधबा मंडणगडपासून 16 किलोमीटरच्या अंतरावर आहे. वर्षातून एकदाच हा धबधबा बघायला मिळतो. सध्या पाऊस भरपूर पडला आहे आणि पाऊस पडला तर हा धबधबा जोरात व्हायला सुरू होतो. इथून तिथून पर्यटक लोक इथे येतात. आम्ही पण गेलो, खूप मजा केली जाऊन इथे. पाण्याचा फोर्स एवढा होता जबरदस्त, काय विचारूच नका. आमच्या मित्रांनी भरपूर आनंद घेतला. काही मुंबईवरून आले होते, काही इथेच होते आणि भरपूर आनंद घेतल्यानंतर दमलो आणि घरी येऊन झोपलो. Bye bye.